माझी ॲक्च्युली बघायला येण्याची पहिलीच वेळ आहे. मला काय बोलायचं ती सांगता येत नाही, पण मला एक विचारायचं आहे, तुम्हाला एखाद्या मुलाकडून काय अपेक्षा आहे?
मला विचाराल तर माझ्या पाच अटी आहेत मुलाविषयी.
बापरे, मला कळू शकेल का कोणते आता?
पाच नंबरची अट,
हां,
पाच आकडी पगार असलेला मुलगा पाहिजे.
मग अकरा हजार एकशे अकरा रुपये, मग
मग तो लाखात असू शकतो, एक लाख, दोन लाख, आठ लाख.
म्हणजे पाच शून्य असलेला आकड्यावरती.
येस.
बापरे, अजून?
चौथी अट, फोर व्हीलर. मग ती कोणतीही असो, थार असो किंवा कोणतीही असो, पाहिजे.
बर,
तिसरी, three B H K flat हवा आहे मला,
मग ते कुठं ते कुठं कुठं पण चालेल का?
कुठेही चालेल, पण थ्री बी एच के हवा आहे.
ओके, मग पुणे मुंबईसारख्या ठिकाणी असेल तर आणखी बेटर म्हणायचं.
येस.
बर, अजून?
दुसरी अट, टू व्हीलर. मग ती स्पोर्ट बाईक तर माझ्यासाठी बेटरच आहे, मला तर खूप आवडते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिली, मुलगा एकुलता एक हवा आहे.
आणि चुकून समजा त्याला भाऊ बहीण असले मग त्यांचं काय?
No chance.
हे लहानपणीपासून असेच आहेत का तुम्ही?
हां,
लहानपणीपासून स्वभाव असाच आहे का?
हो,
हे वडिलांनी तुमच्या डोक्यात भरवलंय का? म्हणजे अपेक्षा तुमच्या मुलाविषयी?
माझी अपेक्षा आहे.
अच्छा, तुमची अपेक्षा आहे. तुमचे वडील काय करतात हो?
ते ड्रायव्हर आहेत, टेम्पो आहे आमचा स्वतःचा.
स्वतःच टेम्पो आहे. मग तुमचा एखाद्या समुद्राच्या ठिकाणी मोठा बंगला वगैरे असेल
आमचं एक घर आहे असंच.
हे? बर, तुमच्या बँक बॅलन्स वगैरे भरपूर असेल. तुम्ही किती जण आहेत सगळे? किती जण आहेत तुम्ही? मला
का मी, माझा भाऊ, आई वडील, बस.
मला एक सांगायचंय तुम्हाला, तुमच्या वडिलांचं साधारणतः वय काय असेल हो?
काय असेल पंचेचाळीस.
पंचेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस हजार म्हणजे पंचेचाळीस शेहेचाळीस वर्षाच्या माणसाला जर ह्या घराच्या बाहेर नाही येता आलं तर पंचवीस वर्षाच्या पोराकडून एवढ्या पाच अपेक्षा कसा काय करू शकता तुम्ही? मग जर मला चुकून भाऊ असेल त्याला काय मारणार का मी? हम्म पाच अंकी पगार असं काही जगायचंच म्हणलं, तुम्ही स्वतः मुलींनी किंवा घरच्यांनी डोक्यात घालून एवढे मोठे झाले तर तुमच्या लग्नासाठी मुलींनीच एवढ्या अपेक्षा ठेवल्यात, पोरांनी करायचं काय? सगळं तुम्ही पैशातच तोलणार असाल तर.
एक फोर व्हीलर पाहिजे. स्वतःची हिमतीवर तुम्हाला टू व्हीलर घेता येईल का? सायकल घेता येईल का? मोबाईल कोणता आहे? हा मोबाईल कोणता आहे? आयफोन पाहिजे होता ना तुमच्याकडे. मग आता ट्रेंडिंगमध्ये आयफोन सेव्हन्टीन चालू आहे तर का नाही?
मी माझ्या अपेक्षा सांगितल्या.
तुमच्या अपेक्षेनुसार जर करा भेटायचं म्हणलं ना तुम्हाला कधी आयुष्यभर असाच राहता. मला नाही वाटत भेटेल म्हणून एवढं सगळं असेल तर. चालेल, माझी तर काय तर ऐपत नाही, मी एवढा दानत नाही माझी. मी माझा आला वाट आणि मी निघून जातो. धन्यवाद. बस किती.